मित्रांनो, आपल्या कलिंगड पिकामध्ये फळांची साईज ही झाली पाहिजे तर आपल्याला प्रॉफिट मिळतं आहे, नाहीतर आपल्याला एवढा नफा होत नाही, हे तर तुम्हाला माहीत आहे. आणि कलिंगडची लागवड तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला माहिती आहे का कलिंगड पीक हे 90 दिवसांचं पीक आहे. त्याच्यामध्ये आपले 45 ते 55 दिवस जातात फळांची सेटिंग व्हायला. त्याच्यानंतर आपल्याला 15 दिवस फळं तयार व्हायला जातात. मध्ये आपल्याला फक्त 25 दिवस होतात आणि 25 दिवसामध्ये तुम्हाला कलिंगडची 6 ते 8 किलो साईज बनवायची आहे. तर आपल्याकडं अशी एखादी जादूची छडी नाही का आपण तिला अशी फिरवली की फळांची साईज 6 ते 8 किलो झाली. याच्यासाठी तुम्हाला स्टार्टिंगपासून कलिंगड पिकासाठी नियोजन एकदम तगडं ठेवावं लागेल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती देतो ती पूर्ण बघा तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या फळांची साईज बनवू शकते. फळांची साईज बनवण्यासाठी तुम्हाला स्टार्टिंगला तुम्ही जेव्हा शेणखत टाकून बियांची लागवड करता तेव्हा तुम्ही शेणखतामध्ये भेसळ डोस हा टाकाच. भेसळ डोस टाकण्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये मी 12,000 रोपांसाठी 48 किलो G5 granule humic acid असते ते घेतले भेसळ डोससाठी. त्याच्यामध्ये मी 15 15 15 हे सुपला 50 किलोची एक बॅग वापर केला आहे. त्याच्यामध्ये 18 18 10 या एक 50 किलोच्या बॅगचा वापर केला आहे आणि ते मी शेणखतामध्ये चांगलं मिक्स करून आणि त्याची लागवड केली आहे. लागवड केल्यानंतर तुम्ही जेव्हा भेसळ डोस टाकता तेव्हा लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही भेसळ डोस टाकल्यानंतर जेव्हा तुमची रोपंही निघायला लागतात तेव्हा त्यांना लगेच नत्र, स्फुरद, पालांश या 3 घटकांची उपलब्धता लगेच होते आणि ह्युमिक ॲसिड हे पांढरी मुलं फोडायला काम करतं आहे. आणि तुम्ही जेव्हा भेसळ डोसमध्ये वापर करता तेव्हा तुमची रोपंही निघाल्यानंतर त्यांना ती लगेच हिरवी आणि मजबूत व्हायला चालू होतात आणि मजबूत चालू व्हायला लागल्यानंतर रोपा हा आपला मजबूत बनतो. आणि तुम्ही त्या ठिकाणी पाणी हे मजबूत चालू ठेवायचं, कारण लक्षात ठेवा हे वॉटरमेलॉन आहे आणि त्याला पाणी भरपूर पाहिजे. आणि तुम्ही स्टार्टिंगपासून नियोजन का तगडं ठेवायचं लक्षात ठेवा का जर तुमची 45 ते 55 दिवसापर्यंत फल लागेपर्यंत रोपं जर वेल हे जर मजबूत झाले नाही, त्यांचे खोड हे मजबूत झाले नाही तर त्याला फल लागल्यानंतर तुम्ही त्याची साईज बनवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला स्टार्टिंगपासून रोपा हा मजबूत बनायला लागेल आणि तुम्ही स्टार्टिंगपासून पाणी देत राहिलं, कारण याला पाणी भरपूर लागतं, याला वॉटरमेलन म्हणतात म्हणून पाण्याचाच मला येतो, पाणी भरपूर लागते. तुम्ही 15 दिवसापर्यंत त्याला तुमच्या पद्धतीने पाणी जास्त द्यायचं की ते उन्हामध्ये असं कोंबलं नाही पाहिजे. पाणी भरपूर दिलं तुम्ही, दिल्यानंतर 15 दिवसामध्ये ते रोपे आपले कुजण्याची वेळ येते, रोपे कुजण्याची वेळ येते. ते यावेळेस तुम्हाला एक साधं औषधाचे ट्रीटमेंट सांगतो, माझा व्हिडिओ तो आहे नाही, मी तुम्हाला तो पुढे बनवणार आहे. तर सिक्सर किंवा संसार किंवा साप या बुरशीनाशकामध्ये 12% मॅन्कोजेब आणि 63% कार्बोडाजिम हा घटक आहे. या घटकाची तुम्ही 12,000 रोपांसाठी 1.25 किलो बुरशीनाशकाचा वापर करा. ते तुम्ही 500 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ठिबकद्वारे देऊ शकता. तुमची ठिबक असेल तर ठिबकद्वारे द्या, नाहीतर तुमची आली पद्धत असेल तर 1 लिटरसाठी 2.5 ग्रॅम पावडर घ्यायची. आता समजा तुम्ही 15 लिटर पाणी घेतलं आहे तर 30 ग्रॅम पावडर घ्या आणि डायरेक्ट त्याच्या खोडावर त्याची ड्रिचिंग करा आणि 2 दिवस पाणी नाही त्या ठिकाणी द्यायचे, कारण ती बुरशी झालेली आहे ती तुमची मेली पाहिजे. तिथं तुम्ही पाणी नाही दिलं तर तिथं ओलाव राहणार नाही आणि तिथली बुरशी मरून जाईल आणि ते आपल्या झाडाला बुरशीमुळे जखम होते, ती सुकली जाईल आणि ती बरी होईल. हे 15 दिवसाच्या वेळी तुम्ही करायचं आहे. 15 दिवसाच्या वेळी रोपे आपले कुजायला लागतात तेव्हा ते वापर करायचा त्याच्यानंतर परत तुमच्या पद्धतीनं 15 दिवसात एक खताचा डोस द्या आणि 30व्या दिवशी पण खताचा डोस द्यायचा आहे. 15-15 दिवसात तुम्ही खताचा डोस द्या. आता तुम्ही जर वॉटर सोल्युबल लावत असाल तर तुमच्या पण लावा. मी आपली जमिनीमधून द्यायची खतं असतात, 50 किलोच्या बॅग असतात, त्याचा वापर करतो. तुम्ही पाणी मजबूत चालू ठेवल्यानंतर पुन्हा 30व्या दिवशी तुम्हाला एक जबरदस्त औषधाची माहिती देणार आहे. ते औषध तुम्ही त्या ठिकाणी वापर करा. कलिंगड पीक हे सर्वात रिस्की पीक आहे. आपल्याला भाजीपाला पिकामध्ये आपण तोडे घेतो तर आपल्याला मररोग येईपर्यंत काही तोडे भेटले त्याच्यामध्ये आपलं खर्च वगैरे निघून जातो, परंतु कलिंगड पिकात तसं नाही. कलिंगड पिकामध्ये लक्षात ठेवा, आपण एका वेळेला एक फल ते 2 फल ठेवतो आणि ते जोपर्यंत वेल जिवंत काशीची हार्वेस्टिंग होईपर्यंत वेल जिवंत नसेल तर तो चट्टा मारून तो खराब होऊन फल जाते. आपल्याला एका वेळेला एकच फल आणि ते आपली काशी जोपर्यंत तुटून व्यापाऱ्याच्या हातामध्ये माल आपला जात नाही तोपर्यंत आपल्याला प्रॉफिट नसते. म्हणून तानेसुद्धा जिवंत राहिले पाहिजेत. मग 30व्या दिवशी तुम्हाला माझा मर रोग रामबाण उपाय हा माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो तुम्ही पूर्ण बघा. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने मी ट्रीटमेंट करायला सांगितले त्या पद्धतीने तुम्ही त्याची ट्रीटमेंट करा. तुमच्या पिकावर, कलिंगड पिकावर असू द्या, कुठला भाजीपाला पिकावर असू द्या, मर रोग हा येणारच नाही. मी स्वतः त्याचे अनुभव घेतलेत आणि मी आता या औषधांमुळे मी आता माझ्या शेतीमध्ये रिझल्ट जबरदस्त येतात, मर रोग हा येतच नाही. परंतु या औषधांचे रिझल्ट घेण्यासाठी स्टेप बनवायला लागतात, तेव्हा तुम्हाला ते रिझल्ट भेटतील. आता तुम्ही नुसतं त्याचं नाव घेतलं आणि त्याचा वापर करण्याची पद्धती तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळू शकत नाही. त्या औषधाचे रिझल्ट घेण्यासाठी 30 ते 35व्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, एलियट आहे, त्याच्यामध्ये 80% फॉसिटिल ॲल्युमिनियम आहे आणि ते तुम्ही 15 लिटर पाण्यासाठी 40 ग्रॅम पावडरचा वापर करायचा आहे. 15 लिटर पाण्यासाठी 40 ग्रॅम पावडरचा वापर करायचा आहे. पाण्यामध्ये टाकून मिक्स करून 2 दिवस अगोदर किंवा 2 दिवस नंतर याच्या कुठल्याही औषधाची फवारणी किंवा ड्रिचिंग वगैरे काय करायची नाही. याच्यामध्ये 80% फॉसिटिल ॲल्युमिनियम आहे. 30 किंवा 35व्या दिवशी हे औषध तुम्ही तुमची ठिबक असेल तरी त्याच्यामधून सोडायचं नाही, ती तुम्ही डायरेक्टली पंपामध्ये बनवायचं औषध आणि 30 ml प्रत्येक खोडावर टाकायचे आहे. 30 ml द्रावण हे पडलंच पाहिजे. आणि काल पाणी दिलं आहे तर आज त्याच्या औषधाचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी 3 दिवस पाणी नाही द्यायचं आहे, कारण त्या खोडाला जखम होते, बुरशीमुळं जखम होते आणि 3 दिवस पाणी न दिल्यामुळे हे औषध तुम्ही त्या ठिकाणी टाकलं आहे तर त्या ठिकाणी त्या औषधाचा एक घेर बनतो आणि हे औषध झायलम किंवा फ्लोयम दोन्ही मार्गाने वरून फवारणी केली तर खाली जाते, खालून वर जाते, परंतु तुम्ही त्याची ड्रिचिंगच खोडाजवळच ड्रिचिंग करा. हे एक औषध घेर बनवते आणि याच्यामध्ये औषधामध्ये हे बुरशीला थांबून धरत नाही, हे बुरशीला मुलासकट मारून टाकतंय आणि त्या ठिकाणी तुमची बुरशी कधी येणार नाही. म्हणून तुम्ही याचा ड्रिचिंगसाठी स्वतः 30 ml त्या ठिकाणी वापर करा. त्याच्यानंतर 3 दिवस पाणी नाही द्यायचं. त्याच्यानंतर तिसऱ्या त्या चौथ्या दिवशी रोपं तुम्हाला स्वतःहून हसून दाखवतील, त्यांचे बुरशी रोग हा 100% नियंत्रण आला असेल. त्याच्यानंतर पाणी भरपूर चालू करायचं, पाणी भरपूर चालू करायचं. आता 30-35 दिवस झाल्यानंतर रोपाला पाणी पाहिजे, परत तुमचे रोपं हे मजबूत झाले पाहिजे, त्यांचे देठं आहे ती एकदम मजबूत झाली पाहिजे. जेवढा मोठा वेल तेवढं मोठं कलिंगड होतं, हे तुम्हाला माहिती असेल. चौथ्या दिवशी तुम्ही पाणी दिलं की त्या ठिकाणी तुम्हाला एक करपा रोग नियंत्रण म्हणून एक फवारणी करायची. लक्षात ठेवा, तुम्ही खोडातला रोग काढला परंतु तुम्हाला आता अंगातला काढायचे आणि पानंही करपतात, पिवली पडतात, हे रस्ट काम करतं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला अलायन्स हे बायोस्टेट कंपनीचं औषध आहे, त्याच्यामध्ये 18.30% हा टेबुकोनाझोल घटक आहे आणि त्याच्यामध्ये 11% ॲझोस्ट्रोबिन हा घटक आहे. तर या अलायन्सची तुम्ही 20 ml 15 litre पाण्यासाठी वापर करायचे. त्याच्यामध्ये तुम्ही टॉनिक घ्या, टॉनिक कुठल्याही कंपनीचे घ्या हिरवल येण्यासाठी. त्याच्यामध्ये तुम्ही 35 ते 40 ml, 30, 35, 40 अशा पद्धतीनं तुम्ही ते टॉनिक घ्या आणि चौथ्या दिवशी त्याची फवारणी करा. चौथ्या दिवशी तुम्ही कलिंगड पिकावर त्याची फवारणी केली की तुमची 35 दिवसांची रोपं असतील, 35व्या दिवशी केलं तर 40 दिवसाची असतील, पण 45 ते 55 दिवशी तुमची सेटिंग चालू असते आणि याचा एवढा जबरदस्त रिझल्ट भेटेल तुमच्या पिकावर ना की त्यावेळेस तुमची फळांची सेटिंग एकदम तगडी होऊन जाईल, चांगली होऊन जाईल. कलिगल ही समस्या येणारच नाही तुम्ही, म्हणून या औषधाची वापर करा आणि पाणी भरपूर चालू ठेवा, खताचे नियोजन तुमच्यापर्यंत चालू ठेवा. तुम्ही जोपर्यंत फळं लागण्याच्या अगोदर ताना हा एकदम मजबूत बनवायचा, कारण ताना जेवढा मजबूत तेवढं फल मजबूत. आणि पाणी भरपूर चालू ठेवल्यानंतर तुम्हाला 45 ते 55 दिवशी सेटिंग झाली का तेव्हा तुम्हाला गोंड्या रोगावर, गोंड्या व्हायरस या रोगावर फवारणी करायची आहे, कारण त्यावेळेस थ्रिप्सचा अटॅक चालू असतो आणि आपल्याला गोंड्या रोगावर फवारणी करायची आहे. आता तुम्ही त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही सोलोमन घ्या. सोलोमनमध्ये इमिडाक्लोप्रिड 19.81% आहे आणि त्याच्यामध्ये बीटा सॅलोथ्रिन हे केमिकल आहे, हे 8% केमिकल आहे. ते काही किडू काम करतं आहे आणि हे इमिडाक्लोप्रिड आहे हे थिप्सो काम करतं आहे. आणि त्याचा रिझल्ट एवढा जबरदस्त की तुमचे वेल हे असे राहतात, ते असे झोपतील. थिप्स जेव्हा असतो तेव्हा वेल असे राहतात आणि वेल संध्याकाळी तुम्ही 5-6च्या टायमात सूर्य जेव्हा मावलतो तेव्हा निरीक्षण करा तुम्ही, तुमच्या याच्यावर गोंड्या रोग आला आहे का नाही ते बघायचं असेल तर तुमचे वेल संध्याकाळी जेव्हा सूर्य मावलायच्या बेतात तुमचे वेल जर असे राहत असतील तर लक्षात ठेवा, त्यांना तुम्हाला असं झोपवायचं आहे जमिनीला, कारण त्याच्यावर थिप्स असतो. आणि ते झाल्यानंतर तुमची सेटिंग होईल. सेटिंग झाल्यानंतर खत आणि पाणी हे तगडं चालू ठेवा. आणि शेवटला तुम्हाला फळांची साईज बनण्यासाठी तुम्ही खतं तुमच्या पद्धतीने द्या, त्याच्यामध्ये फायदा भेटेल नाही भेटेल, परंतु जेव्हा वेल मजबूत असेल तर त्याचं फल हे मजबूतच होतं, हे लक्षात ठेवा. कारण मी पूर्वीपासून कास्टी करतो, त्याचे भरपूर अनुभव घेतलेत. आणि शेतामध्ये खताचं प्रमाण हे जास्त वापर करू नका, अनुभवानं द्या. कारण शेतामध्ये तुम्हाला असं वाटतंय की पिकाला साईज बनवायची म्हणून खत असं दाबून टाकलं तर फळांची साईज मोठी होईल असं मुळीच नसतंय. कारण आपल्याला एवढं जर बिर्याणीचं ताट दिलं भरून तर आपण तेवढं खात नाही, आपण एवढंच खातो, जेवढे पोटात मावलं तेवढंच खातो. जसं या झाडांचं पण तसंच आहे, त्यांना तुम्ही एवढं खत दिलं तर ते खात नाही, कारण ते त्यांना जेवढं दिवसापुरती गरजेचं आहे पोटभरत तेवढंच खातात, हे लक्षात ठेवा. कारण तो पण एक जीव आहे. आणि तुमची जेव्हा तुम्ही फळांची शेवटला हार्वेस्टिंगच्या वेळी तेव्हा तुम्हाला एक लक्षात ठेवा, सूर्याच्या बाजून तुम्ही विरुद्ध साईडने राहिले तर एक चमकणारं एक चिन्ह दिसतंय, ते आपल्या शेतीचा 2 दिवसामध्ये पूर्ण सत्यानाश लावून टाकतंय. मावा, मद्रा बोलतात त्याला, हिंदीमध्ये माहू बोलतात. तर तुम्ही सूर्याच्या विरुद्ध साईड राहिलं तर तुम्हाला लांबून चमकताना 200 फुटावरून पण ते चमकताना दिसतंय, तर तो मावा रोग आहे. हा मावा रोग हार्वेस्टिंगच्या 5-10 दिवस अगोदरच त्याचं आक्रमण होतं आहे, ते 15 दिवस अगोदर आक्रमण होतं आहे. आणि त्याच्यासाठी नियंत्रणासाठी तुम्हाला तो पण माझा व्हिडिओ नाही, तुम्ही आता माझं नवीन चॅनल आहे त्याच्यामुळे व्हिडिओ येत जातील तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्ही उलाला हे औषध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 50% फ्लोनिकामिड हे औषध आहे आणि हे माव्यावर आणि ते कुठलेही औषधं स्प्रे ठेवून द्यायचे असतात, ते माव्यावर काम करतं आहे. आणि जेव्हा तुम्हाला असं समजलं की मावा हा आलेला समजतोय की ते उलाला घ्यायचं, 15 लिटर पाण्यासाठी 5 ml 5 ग्रॅमचा वापर करायचा, शेवसारखं असतंय ते, 5 ग्रॅमचा औषध फवारणीसाठी वापर करायचा 15 लिटर पाण्यासाठी आणि त्याची पूर्ण प्लॉटला फवारणी करून घ्यायची. लक्षात ठेवा, मावा आला तर तुम्ही शांत बसू नका, 2-3 दिवसामध्ये तुमचा पूर्ण प्लॉट समाप्त करून टाकेल. पीक किती मोठं आलेलं असेल, कलिंगडची साईज झाली असेल, परंतु मावा आला की व्यापारी घेत नाही, छाटमालवालेच मग त्याचा धुवून धुवून काय करायचं ते करतात, पण चांगला व्यापारी तो घेत नाही आणि त्याच्यामुळं त्याचंसुद्धा नियंत्रण करा. या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती दिली आहे ती तुम्ही तुमच्या पिकामध्ये वापर करा. असा विचार करू नका की फळांची साईज आपण आता बुरशी रोग येतो आणि म्हणून पाणी कमी देऊन रोपांची साईज छोटी बनवली आहे आणि आता फळं पडलेत आणि त्यांना एवढीशी फळं पडलेत आणि त्यांना आता आपण दाबून खत देऊ नाही, एवढी साईज बनवू, असं नाही. मी जी माहिती दिली आहे ती एकदम खरी आहे आणि तुम्ही त्या पद्धतीने वापर करा. मर रोग येतो, काय येतो, त्याच्यावर मी जी माहिती दिली आहे त्याचा व्यवस्थित वापर करा आणि ज्या ज्या दिवसांमध्ये वापर करायला सांगितले त्या दिवसांमध्येच करा. कारण तुम्ही काय करताय की मर रोग आल्यानंतर त्याची ड्रिचिंग करायला लागता. कसं आहे, मर रोग आल्यानंतर आता ते मर रोग झाला 50% आणि तुम्ही त्याचा वापर करायला घेतला, तो मर रोग 100% कंट्रोल होणार आहे का? होणार नाही. म्हणून तुम्ही रोग येण्याच्या अगोदरच नियंत्रण करा व रोग येण्याच्या अगोदर नियंत्रण केलं तर तुमचा फायदा होईल त्याच्यात. कारण रोग तुमच्या शेतीवर रोग आलाच नाही पाहिजे. आपण मातीमध्ये किती पैसे टाकतो, मग त्याच्यामध्ये 2-3 हजार अजून गेले तर काय फरक पडतोय, कारण आपल्याला पैसे कमायचे आहेत. रोग येण्याच्या अगोदर कुठल्याही औषधाचा वापर करा. बुरशी रोग वगैरे याचा सांगतो. आता बाकी तुम्ही कीड आले तर फवारणी करा. कारण आणि कलिंगड पिकामध्ये मी पुढचे व्हिडिओ माझे येणार आहेत. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच चांगली माहिती घेऊन.